सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांना सद्बुद्धी दे, हीच तुमच्या चरणी प्रार्थना करते. हे बघा फुल बघा, छोटं कमळ दिसते का नाही? हे बघा, हे अनंतचं फुल आहे, त्यामुळे छोटं कमळच दिसते, छान एकदम मस्त आहे. आणि आत्ता त्याचा सीझन असते ना, त्यामुळे रोज एक आम्हाला रोज दोन तीन दोन तीन फुलं मिळतात.
काय आहे मुला
आणि बायबूचं बिक्की खातो.
हे? काय आहे मुला हे?
चिकुडी.
चिचू के चिचू के चिचू के रे चिचू.
चिकू के चिकू के आवा आवा
आवाज नाही हो, हे असा आवाज आला पाहिजे.
नाही हे बरं. आता आता नको काढते.
ते ठेवणे मुला, जा पटकन ठेवणे पहिला.
आता माझा मीच चपाती करायला लागलेल्या, फोनवर तुम्हाला दाखवायला लागल्या, माझ्या हातानंच कॅमेरा धरलाय. आणि हे बघा पीठ मळलंय आता, हे बघा पीठ मळलंय, माशा बसतात म्हणून ताट झाकलेलं आहे. आणि काकांना बाहेर जेवाय दिलेलं आहे आणि इथं माझ्या चपात्या चालू आहेत. तर चला आता राहिलेल्या चपात्या करून घेते. लाव.
आता इकडे विहानचं काय चालू आहे बघा, काय सांगतो तुम्हाला. पावडर घेतलाय खुर्चीवर चढून, दोन खुर्च्या ट्राय केला आणि वरनं खुर्चीवर चढून घेतला पावडर. मला मागत होता, मी दिला नाही. तर आता काय करायला लागलाय बघा, इकडं काय ठेवलं आहे सांगतो तुम्हाला. हे बघा मिरर आहे छोटा आणि कोंब आहे आणि पावडर कसं लावा लागलाय बघा. आमचं बघतोय आवरतोय कसं आम्ही, तर ते पावडर बिवडर सगळं व्यवस्थित लावा लागलाय बघा.
आम्हाला शेतात जायचं म्हणून गावते शेतात.
कुठं जायचं आहे? शेतात जायचं आहे बघा, आम्हाला शेतात जायचं आहे म्हणून लावतोय म्हणते, म्हणून तयार होतोयस. वर लाव की वर, इथं कपाळला इथं लाव की फोर हेडला. बास पावडर, किती पावडर घ्यायचा तो
मी सगळं पावडर सगळं घेणार.
सगळं घ्या ना. इथं लाव जरा, हम्म लाव नेकला, दोन्हीकडे लाव, ह्या हात साईडला पण लाव.
बस आता पावडर ठेव ना, आईला नाव सांगतो बघ तुझं. सांगू का आईला नाव? चल बस आता ठेव जा वर, वर ठेव जा पटकन ठेव, नाही आईला नाव सांगतो. वर चढून ठेव, ठेव पटकन. आधी पावडर बस ना, किती घेतलोयस बघ, बघ जरा तोंड बघ, भूत आरशात बघ तिकडं बघ, आरशात दिसलं काय? हा <laughs> भूत झाले ना. आईला दाखव, आईला, आईला दाखवून येत जा. आई तुला मार देते जा.
बुबा बुबा बुबा.
कसं करतोय बघा, मस्तीखोर झालाय, मस्तीखोर, मस्त मस्ती पाहिजे. सोड नको, ए नको, अरे नको सोड, अरे सोड सोड म्हटलं ना पावडर.
आजचं जेवण झालं आणि माझं काय चाललंय तुम्हाला दाखवते. आता पोरं गेल्यात तर म्हणलं मोकळ्या टायमात काय करूया, आणि एवढ्या लवकर रात्री मग झोप येत नाही. तर हे बघा मी काय केलं, खरड्याच्या मिरच्या म्हटलं भाजून गार करून ठेवा, मग सकाळी खरडा करायचा. आणि आपल्या लोखंडाच्या तव्यात केलं का नाही, मिरच्या भाजल्या का नाही तर चव लागते आणि जरा खरडा. पण म्हटलं आता लोखंडाच्या तव्यात भाजून ठेवूया, जरा गार करायचं, तोपर्यंत आपलं ही भांडी घासून घ्यायची. आणि हे बघा इथं भाजीपाला धुतलाय, हे बघा हे भाजीपाला धुतलाय. आता हे सगळं लिंबू लिंबूच्या जाग्याला ठेवायचं, भेंडी भेंडीच्या जाग्याला ठेवायचं, आणि असं सगळा भाजीपाला जमा करून ठेवायचा व्यवस्थित सगळा. आधी काढून मी वेगळं ठेवते, मग पाणी नितळ का नाही भाज्यांचं, मग ते फ्रीजमध्ये सरकवायचं. तर आता आणि टमाटर मी वरच ठेवले, कच्चे जर आहेत ना तर जरा कच्चे असल्यामुळे काय होतंय मग टमाटर टमाटर कच्चे असले का नाही मग फ्रीजमध्ये ठेवले की पिकत नाहीत, त्यामुळं वरच असतं ते म्हटलं गरमीनं पिकून जातात आणि थंड वेळानं काय होतंय कच्चीच राहून जातात. तर टमाटर आलं आलं फ्रीजमध्ये ठेवायचं नसतंय, तुम्हाला सांगते गाईस. आलं कधीच मग आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं नाही. मी कधी आलं ना बाजारात आणलं की आल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आणि तुकडं करून ठेवायचं आणि एका डब्यात कपडा हातरायचा, कपडा हातरल्यावर त्या कपड्यावर आलं ठेवायचं धुतलेलं आणि त्यावर रात्री तेवढं झाकायचं, दिवसभर आणि खुल्लं ठेवायचं. म्हणजे काय होतं आलं टिकतंय पण आणि आणि आपल्याला म्हणजे खराब पण होत नाही आणि पैसा पण वेस्ट जात नाही. तर तुम्हाला दाखवते आलं. असेच दिवसभर खुल्ले ठेवते पिशवी, जरा कच्चा आहेत ना, हे बघा कच्चे कच्चे आहेत ते, आणि फ्रीजमध्ये अजिबातच पिकत नाही, तर मग ते कच्चे कच्चे टमाटर भाजीत पण लवकर गिर होत नाहीत. आपण मसाला भाजतो का नाही तेलात त्यावेळी पण टमाटर असे कच्चे कच्चे राहतात आणि मग पोरं काय करतात ताटात वाढली भाजी किती टमाटर बाजूला काढ, कढीपत्ता बाजूला काढ, असं सगळं बाजूला काढून खात्यात. त्यामुळे जरा असे लाल पिकलेले असले का नाही मग ते आपण मसाल्यात चांगलं भाजलं ना तर गिरवून जाते. म्हणून मी आता असंच ठेवलेलं आहे. आणि ते एका साईडला <clears throat> रात्री तेवढं मी असं झाकून ठेवते, म्हणजे पाले असते ना चांगलं वाटत नाही, तर त्याच्यावर काहीतरी ठेवायचं, नाही तर मग असं गाठ मारून ठेवते. आणि हे बघा आल्लं बघा किती आणलं. तर आल्लं पण मी हे बघा कपडा इथं, हे बघा डब्बा, हे बघा डब्बा आहे का नाही, यात कपडा आहे हातरलेला, हे बघा. तर ही हे जुनं आल्लं आहे ना, तर हे जुनं आल्लं आपलं मसाल्यात वाप वाटून वापरून टाकायचं थोडं राहिलेलं. आणि हे नवीन आल्लं स्वच्छ धुवायचं आणि अशी छोटे छोटे तुकडं करून घ्यायचं. अजून जरा ह्याचं तीन तुकडं करायचं आणि तुकडं करून ठेवायचं. चहात आपल्याला काय होतंय, थोडा चहा असला की छोटा तुकडा, जादा चहा असला की मोठा तुकडा, असं घेऊन ह्यात कपड्यावर ठेवलं का नाही धुवून, मग आल्या आल्लं खराब होत नाही. आणि खराब नाही झालं तर आपल्याला जास्त दिवस आल्लं वापरायला मिळतं आहे. चहात म्हणा, भाजीत म्हणा, मसाल्यात आपल्याला टाकता येते. तर चला आता मी आल्लं पण थोड्या उशिरानं धुती. आता जरा खरडा बंद करूया, तर थोडं गार करायला ठेवते. आणि चला मग आता तुम्हाला मला फोन ठेवूनच करता येईल. आता फोन असा हातात असला ना <coughs> काहीच करता येत नाही, त्यामुळं जरा असं असं गार होऊ देते मिरची. गार झाली की मिरची काय होते चांगली, हे बघा अशी भाजून घ्यायची. आणि असं तेल जरा जादा असलं का नाही खरड्या, खरडा अजिबात खराब होत नाही. आपल्याला अचानक भजी करायचं असलं, कढी करायचं असलं, या बेसन करायचं असू द्या, ठसका बघा किती उठलाय. आणि हे आपलं बेसनची पोळी करायची असली, हां ठेवा तिथं, बेसनची पोळी करायची असली तर असं खरडा करून ठेवलेला वाया जात नाही. आणि अचानक आपल्याला <coughs> काहीच खावं वाटत नसलं भाजी आमटी, तर त्यावेळेस हा खरडा आपल्याला खरडा चपाती, खरडा भाकरी खायला मस्त वाटतं, दही खरडा. म्हणून मी खरडा जर आठवड्याला आपलं पावशेर दीड पावशेरचा करून ठेवते. तर आता लसूण पण सोलून ठेवलेला आहे. आणि कोथिंबीरचे देठं देठं मी घेते, कोथिंबीरचे शेंडं असतात ना ते वापरून आपल्याला भाजीत असं वरनं गार्निश करायला ठेवते. आणि जी देठं असतात ना ते आपलं खरड्यात वापरायचं, मसाल्यात वापरायचं. तर चला आता ठेवते आणि आवरते. हातात धरलं तर मग काहीच होणार नाही काम. <laughs> चला देते आता फोन काकांना. आता आल्यात शेतात ना आज, सा ते झाडांना पाणी मारायला जायला लागतंय. मग सात आठ वाजता येऊन ते आंबे आणल्या, तर आंबा पण आणलेला आहे ना कैरी, ते पिकायच्या मापाचेच झालेले आहे. तर आता
टॉर्च चालू कर.
आई, जरा- काय?
ई किडा आहे, किडा किडा आई चावतोय गं. हा जा इकडे गाणं गाणं म्हण.
हा मुला गाणं म्हण.
आई,
ई मुंग्या इथं बाबा.
अरे आम्ही कधी
हळूहळू पडशील.
हे आम्ही गड्या डोंगरच राहणार चाक
मला दोन दोन नको जाऊ.
चाक मान दुखते माझी.
ते मान दुखते तसे. ए म्हणू, मगाशी कुठलं गाणं म्हणले तुम्ही?
तू म्हण आता मामाचं झालं, तू म्हण.
म्हणू, तू गाणं कुठलं म्हणलं तिचा म्हण.
आम्ही कधी
One two three four five once I caught a
Three four five Shivsagar
हे गाणं नसतंय.
fish alive six seven eight nine.
हे गुण गाणं नसतंय.
बंद.
काय बडबड.
स्कूल, हे स्कूल मध्ये काय
स्कूल मधलंच गाणं आहे रे.
नाही.
हो.
मुला, हे सियाचं गाणं आहे.
तिथं गाणं
McDonald had a farm.
E E.
तिथं मागे गाणं लागत, तिथं मागे गाणं नाही लागत.
ए मुला, म्हण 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 के.
नाही नाही लागत. अरे आम्ही कधी बोर करून टाकले ह्या गाण्याने मला तर.
<laughs>